हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती आणि मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर नवरात्रीचा आज आहे चौथा दिवस आणि आज आहे माता कुष्मांडा देवीची आपल्याला पूजा करायची, अर्चना करायची आणि त्यांना आज आपल्याला मालपुवा हा नैवेद्य द्यायचा आहे. तर पुढे व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत मालपुवाची रेसिपी जी ती शेअर केलेलीच आहे आणि खूप सोपी अशी रेसिपी झटपट अशी होऊन जाते. मी अगदी 6 वाजता बनवायला घेतली आणि 7 वाजेपर्यंत माझे सगळे म्हणजे मला जिथे देवीची आरती होती ना, मोठी आरती, तिथे प्रसाद घेऊन जायचा आहे. कारण की आजचा प्रसाद जो आहे तो आपल्याला आपल्या घरामध्ये खायचा नाही, तर आपल्याला आपल्या देवीच्या भक्तांमध्ये वाटायचा आहे, मंदिरात वाटायचा आहे. सो त्याकरता मी तो प्रसाद तिकडे घेऊन जाणार आहे. आणि पहिल्या माळेचा आणि दुसऱ्या माळेचा प्रसाद जो आहे तो आपल्याला घरात खायचा होता. म्हणजे साजूक तूप होतं पहिल्या माळेला आणि दुसऱ्या माळेला साखर होती. तर हे दोन्ही आपल्याला घरात खायचे होते, तर त्याचा मी शिरा बनवून सगळ्यांना खाऊ घातलेला आहे. आणि काल जे ते हे होते दूध होतं, गाईच्या दुधापासून आपल्याला उपवासाची खीर वगैरे काही पण बनवायची होती, तर मी ते त्याची खीर बनवली आणि प्रसाद म्हणून जे ते मंदिरामध्ये वाटलेला होता. आणि आज मालपुवा बनवलेला आहे. तर खूप छान अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नक्की व्हिडिओ जो तो एंडपर्यंत बघा. व्हिडिओ बघायला जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आज मी तुम्हाला खूप चिपकू चिपकू दिसत असेल आणि थोडासा रंग असा माझा ब्लॅकिश दिसत असेल, कारण की ना एवढ्या 7-8 दिवसात ना खूप खूप गरम होत आहे, खूप गरमी वाढलेली, खूप असं ह्युमिड वातावरण झालेलं आहे. सो किचनमध्ये ना अगदी म्हणजे 6 वाजता मी उभी राहिलेली होते. 6 ते 7 प्रसाद केला, त्यानंतर घरातले काही बाकीचे कामं होते, स्वयंपाक होता, ते आवरलं आणि आता माझी सगळं आवरून झालेलं आहे. मला आरतीला जायचे. आरती झाल्यानंतर मला घरी आल्यानंतर मला आज जे ते सायंकाळी म्हणजे सायंकाळच्या वेळेला आपल्याला देवीचं जे ते अलगरा स्तोत्र, रात्री स्तुप्त, त्यानंतर कुंकुमार्चन हे सगळं केलं तर चालतं. तर आज मी संध्याकाळच्या वेळेला जे ते सगळं करणार आहे. आणि हो, आज रविवार आहे हे सांगायचं विसरले. सो आज रविवार आहे तर मी सगळे कामं माझे निवांत चालून देत होते. आणि त्यात काय झालं ना, आपलं घराचं काम चालू आहे ना, तर तिकडे ते डेंटलपर्यंत काम आलेलं आहे ना, तर ते फळ्या वगैरे काढायला ते लोक आलेले होते. तर थोडंसं तिथे चुकलेलं होतं, तर ते त्यांना सांगायचं होतं. मिस्टर आणि मी आम्ही दोघंही होतो. त्यानंतर आपल्याला जे POP करायचे वरती छताला, त्यासाठीचे ते दादा आलेले होते. तर ते जवळजवळ 1-2 तास होते, त्यांनीही वेळ घेतला. मग कुठलं आपल्याला करायचं आहे, ॲक्रॅलिक करायचं आहे की POP करायचं आहे, तर ते सगळं आम्ही ठरवण्यात आमचा एवढा वेळ गेला. तर त्यामुळे आज असा असा हॉचपॉच असा दिवस राहिलेला आहे. सकाळचं फक्त मी पूजा, थोडंसं पूजा रुटीन आणि चहा केला तिथपर्यंत तुमच्यासोबत शेअर केलं. आणि त्यानंतर जे रुटीन माझं पूर्ण हे झालं, म्हणजे एक झालं का एक, एक झालं का एक येत होतं, त्यामुळे मग पुढे काही रुटीन मी शेअर केलेलं नाही आहे. आता ह्यानंतर मी जे ते कुंकुमार्चन करणार आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आजच्याच व्हिडिओमध्ये ना मला तुमच्यासोबत आहे ना मी असे छान असे ड्रेस घेतलेले आहे. गाऊन हे आपल्याला म्हणजे बघा सगळ्याच लेडीज ते गाऊन घालतात, तर आता गाऊन घालणं आता बऱ्यापैकी ते आवडत नाही, कारण की दिवसभर गाऊन घालून राहायचं आणि ते एक वेगळीच अशी फिलिंग राहती, फ्री वाटतं, मोकळं वाटतं आपल्याला, खूप छान असं वाटत असतं. पण ते सारखं आपलं घरामध्ये आपण ते गाऊनवरच राहायचं, तर तोच अवतार. त्यामुळे ना मी थोडंसं चेंज करायचं ठरवलेलं आहे. आता जवळजवळ शौर्य 5th स्टँडर्डला गेलेला आहे आणि म्हणजे तो 10 वर्षाचा झालेला आहे. मुलं आता मोठे झाले, आता आपण थोडंसं आपलं व्यवस्थित राहू शकतो. सो मी असे डेली यूजचे थोडेसे स्टायलिश असे ड्रेस घेतलेले आहे, जे आत्ता चालतात, कॉटनमध्ये घेतलेले आहे, मिशोवरूनच घेतलेले आहे. तर ते ना मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल, तर उद्याचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि आताचा व्हिडिओसुद्धा बघायला आवडत असेल आपले व्हिडिओ तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. छान अशी रेसिपीही शेअर केलेली आहे आणि माहिती खूप छान अशी दिलेली आहे, तर नक्की व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला तर आता मी आरतीला जाते आणि आरतीसाठी मला म्हणजे ऑलमोस्ट माझी सगळी तयारी झालेली आहे. इथे मी सगळं पॅक केले बघा, मालपुवा झालेले आहे, एवढे केलेले मी, इतके सारे केले, म्हणजे एवढे पुरत नाही, खूप जास्त लोक राहतात, पण मी 2 वाटीचं प्रमाण ठेवलेलं होतं, त्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं नैवेद्याचं आपल्याला आज नैवेद्य द्यायचा असतो, तर त्या हिशोबाने मी केलेलं आहे. आणि ते आपलं घटस्थापनेजवळ सुद्धा मी नैवेद्य ठेवलेला आहे, ते नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर जे ते आता इकडे घेऊन चाललेली आहे. आणि तिकडनं आल्यानंतर मी कुंकुमार्चन करणार आहे आणि याचे सिद्ध कुंजिकाचे 9 पाठ करणारे, जेणेकरून त्याचे आपल्याला छान असं म्हणजे एक 9 पाठ केले ना आपण तर त्या आपल्याला सप्तशतीचा एक पाठ केल्याचं जे ते पुण्य मिळतं, त्यामुळे मग मी ते 9 पाठ घेणार आहे आणि त्यानंतर आरती करणार आहे. तर आज थोडं लेटच होणार आहे, पण it's okay, आता घरामध्ये काम चालू आहे त्यामुळे उशीर होतोय. तर क्लीन सगळं झालेलं आहे, किचन वगैरे क्लीन करून घेतलं आणि मुलं अभ्यास करते. आता आम्ही निघणार आहे, तर जमलंच तर मी तिथलं थोडंसं शूटिंग घेईल. काय होतं ना आता यूट्यूबच्या जे क्रायटेरिया आहे ना तो थोडा थोडा चेंज होत चाललेला आहे. तर आपण सगळ्यांनाच देते तिथे खूप सारी गर्दी असते, सगळ्या गर्दीमध्ये आपण सगळ्यांना विचारू शकत नाही की तुम्हाला कॅमेऱ्यात यायला आवडेल का, तुम्हाला व्हिडिओत यायला आवडेल का. एखाद्याला आवडतं, एखाद्याला नाही आवडत. आणि समजा एखाद्याला नसेल आवडत, त्यांनी काही होत तर नाही असं, पण कोणी काही ॲक्शन घेतली, कोणी काही बोललं तर त्याचा ना कॉपीराईट लागतो, नाही तर मग ते क्रायटेरियामध्ये बसत नाही. त्यामुळे मग मी शक्यतो बाहेरची शूटिंग जे ते टाळते. तर त्यामुळे बघल, घेतलं तर घेईल, नाही तर मग नाही घेणार. पण घरात आल्यानंतर जे ते मी कुंकुमार्चन करणार आहे तर थोडंसं त्याची एक छोटीशी क्लिप घेईल आणि त्यानंतर व्हिडिओचा एंड करणार आहे. कारण की वेळही मला आता तिकडून येता येता 9 वाजता की 9:30 वाजता, पण मी मग घरी आल्यानंतर माझी सेवा मात्र करणार आहे. आणि उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्या व्हिडिओमध्ये मी ते 2 ड्रेस जे ते मागवलेले, 2 ते 3 ड्रेस आहे ते मागवलेले, मी त्याचं ते घालून दाखवणार आहे आणि ते कितीला मला पडले, त्यानंतर कुठनं घेतले, त्या मिशोवरनं घेतले ऑब्व्हियसली. आणि मिशोचा जे ते तुम्हाला जर का ते ड्रेस परचेस करायचे असेल तर त्याचा कोडसुद्धा मी डिस्प्लेला सुद्धा देणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टाकणार आहे. तर नक्की उद्याचा व्हिडिओसुद्धा बघा, आजचा व्हिडिओ बघा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. चला तर मग आता मी पटकन आरती करून येते, तोवर तुम्ही सकाळपासूनचं जे माझं रुटीन आहे ते बघा.
नमस्कार मैत्रिणींनो आणि सुप्रभात. तर इथे मी सकाळी 7 वाजेपासून व्लॉगला सुरुवात केलेली आहे. 5:30 वाजता सकाळी उठले होते. माझे रोजचे कामं, व्यायाम वगैरे करून घेतला. त्यानंतर माझी रोजची जी पहिल्या टप्प्यातली देवपूजा असते ना ती करून घेतली आणि त्यानंतर आता इथे व्लॉग सुरुवात केलेली आहे व्लॉगला. तर सगळ्यात अगोदर जे इथे मी घर पारोसं काढून घेतलं, माझी पूजा करून घेतली आणि त्यानंतर आता मी जसं की नवरात्री चालू आहे ना, तर मला जसं जमेल तसं 10 दिवसामध्ये मी उंबरठ्याला लेपन करत असते. तर तुळशीजवळ दिवा लावून घेतला, उंबरठ्याला लेपन करून घेतलं, तिथे दिवे लावून घेतले, साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आज मी ही अशी रांगोळी काढलेली होती, जे रेडीमेड साचे येते ना त्यांची. आणि आईंनी आमच्या मला आज फुलं आणून दिले होते. आणि बकाना म्हणून एक झाड असतं, बकानाचं झाड, त्या झाडाचा पाला आणून दिलेला होता माळीसाठी. तर माळ करायची राहिलेली होती माझी, तर फुलं अगोदर वाहून घेतले. दिवा जो येतो तो साजूक तुपाचा आपला जो अखंड दीप लावलेला आहे तो चालूच होता, दुसरा तेलाचा दिवा लावून घेतला. आणि त्यानंतर आता इथे मी बकानाच्या झाडाची पानांची माळ बनवणार आहे. तर ह्या पानांची ही माळ बनवली जाते आणि म्हणजे विशेष अशी आजच्या दिवशी घातलीच जाते. तर आईंनी हे मला पानं आणून दिले होते आणि हे आमच्या शेतात ह्याचं झाड आहे, तर त्यात हे पानं आणून दिले. तर 9 पानं काढलेले आहे मी. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि बस दोऱ्यामध्ये धाग्याने बांधून बांधून असं ही आपल्याला माळ तयार करायची असते. तर नवरात्रीतली जी ही माळ असते ना, ही अशी सुईनी ओवून वगैरे नाही केली जात. ही माळ आपल्याला या पद्धतीने मी जसं व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीने एक एक पान असं बांधूनच आपल्याला ह्या 9 पानांची 9 फुलांची ही माळ बनवायची असते. तर या पद्धतीने माळ बनवून ही माळ मी देवीला म्हणजे ते वाहून घेईल आणि त्यानंतर पुढच्या माझ्या रुटीनला लागणार आहे. तर समोर तुम्हाला दिसत असेल दूध आणलेलं होतं. आम्ही जे ते जे दादा आहे त्यांच्याकडे दूधही लावलेलं आहे. रोजचं आपलं दूध असतं ते, पण आज जसं की मी तुम्हाला सांगितलं की गाईच्या दुधाचा नैवेद्य होता, तर मला एक्स्ट्राचं दूध पाहिजे होतं. तर इथे मी 2 लिटर दूध आणून घेतलेलं होतं, कारण की मला मंदिरात नैवेद्यासाठी उपवासाची ड्रायफ्रूट खीर जी ती बनवायची होती. तर ते सकाळीच मागून घेतलं होतं, जेणेकरून मी ते तापून वगैरे ठेवील आणि थोडंसं सोपं जाईल काम आवरायला. तर या पद्धतीने मी अगोदर जे ते करून दूध मागून घेतलेलं होतं. माळ अर्पण केली घटाला. त्यानंतर भीमसेनी कापूर माझा जाळायचा राहिलेला होता, तो इथे जाळण्यासाठी ठेवलेला आहे ह्या डिफ्युजरमध्ये. त्यानंतर आज ना मी मुलांच्या टिफिनला डांगराची लाल भोपळा जो असतो ना, त्याला आमच्याकडे डांगर म्हणतात, तर त्याची सुकी भाजी बनवणार आहे. तर ते मिस्टरांकडनं मी कट करून घेतलं. एक साईड तुम्हाला दिसत असेल चहा ठेवलेला आहे, जे घरचं दूध आहे ना त्या दुधामध्ये चहा ठेवलेला आहे. आणि हे 2 लिटर दूध जे ते मी तापवायला ठेवलेलं आहे, तापवायला ठेवणार आहे. त्या अगोदर ते गाळून वगैरे घेतलं आणि आता मी ते तापवायला ठेवेल आणि चहा गाळून घेईल, कारण की सकाळी सकाळी काय होतं मला आणि शौर्याला जास्त करून आणि तनिष्काला आम्हाला थोडंसं ॲलर्जिक असा त्रास आहे. तर त्यामुळे ना चहा घेतल्याशिवाय, गरम असं काहीतरी घेतल्याशिवाय गवती चहा आलं वगैरे घालून तोवर आमचा घसा जो आहे तो असा छान असा मोकळा होत नाही. तोवर ते बोलायला थोडासा घसा असा दबल्यासारखा आवाज येत असतो. आत्ताही तुम्हाला जाणवत असेल, कारण की मी सकाळच्या वेळेसच ही व्हॉइस ओव्हर देत आहे. तर तोवर ना घसा असा मोकळा होत नाही, तर मग त्याकरता मी पटकन सकाळी चहा घेत असते. गरम पाणी घेतलं ना तरी पण मला फरक पडत नाही, ते एक आता सवय होऊन गेली, रुटीनमध्ये येऊन गेलेलं आहे ना, तर मला चहाच लागतो. तर चहा गाळून घेणार आहे. आणि त्यानंतर मग इथे तुम्ही बघितलं असेल मी गावठी भेंडी आणलेली होती, ती कट करून धुवून कट करून ठेवलेली आहे. आणि डांगराची भाजीसुद्धा मी कट करून घेणार आहे. आणि स्वयंपाकामध्ये डांगराची भाजी आणि भेंडी असणार आहे आणि अजून डाळ भात वगैरे असं काही असणार आहे. तर या पद्धतीने मी करणार आहे. तर आता मी चहा गाळून घेतला, चहा घेते आणि डायरेक्टली आता मी इथे इव्हनिंगला तुम्हाला भेटत आहे, कारण की आता मला संध्याकाळपासून जी ती सेवा करायची होती, जसं की कुमकुमार्चन जे ते सायंकाळच्या वेळेला केलं जातं, बाकीची सेवासुद्धा देवीची सायंकाळच्या वेळेला केली जाते. तर म्हटलं आपली सेवा करण्या अगोदर आपण प्रसाद एकदा करून घेऊया. तर इथे मालपोहा बनवायला घेतलेला आहे, तर एक बाऊल घेतलेला आहे. त्या बाऊलमध्ये मी हे गव्हाचं पीठ जे ते चाळून घेतलेलं आहे. हे पीठ जे ते मी 1.5 वाटी घालून घेणार आहे. तर आपण जे ते मालपुवा मैद्याचे सुद्धा बनवू शकतो आणि गव्हाच्या पिठाचे सुद्धा बनवू शकतो. तर मी हेल्दी ऑप्शन जे ते नेहमी चूज करत असते. तर गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे 1.5 वाटी आणि अर्धी वाटी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. रवा तुम्हाला इथे जास्ती दिसत असेल कारण की मला कन्या पूजनच्या दिवशी शिरा वगैरे करायचा असतो ना, त्यामुळे मी ह्या महिन्यात जे ते रवा जास्त भरलेला होता, तर रवा मी एका मोठ्या बरणीमध्ये काढून घेतलेला होता. तर त्यातनं अर्धी वाटी रवा यात घालून घेतला. त्याबरोबर 7-8 वेलची जे ते कुटून अशा हातावर थोड्याशा चुरून आणि यामध्ये घालून घेतल्या आणि अर्धा चमचा जे ते मी बडीशेपची पावडर यात घालून घेतली. छान असे एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये रूम टेम्परेचरचं जे दूध आहे ना ते 2.5 वाटी दूध जे ते साई सकट आपल्याला ह्या पिठामध्ये घालून घ्यायचे आणि याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचे. मस्त अशी स्लरी बनवून घ्यायची. रिबीन कन्सिस्टन्सीपेक्षा थोडीशी पातळ बनवायची, जेणेकरून छान असे आपल्याला मालपुवा घालता येईल. तर या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचे आणि हे बॅटर जे ते आपल्याला 10 मिनटं जे ते रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचे साईडला, कारण की यामध्ये आपण रवा घातलेला आहे तर रवा थोडासा फुगला पाहिजे. या हिशोबाने आपल्याला हे बॅटर जे ते 10 मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवायचे. तोवर आपण इकडे आता चाचणी बनवून घेणार आहोत, म्हणजे आपली चाचणी जी ती रेडी राहील. तर इथे मी कढाई घेतलेली आहे स्टीलची. या कढाईमध्ये मी 2 वाट्या जे ते साखर घालून घेणार आहे आणि 2 वाट्याला मी इथे 1.5 वाटी पाणी घालून घेणार आहे. म्हणजे थोडंसं कमी पाणी घालायचे, म्हणजे आपली गॅसची बचत होते आणि चाचणी पटकन बनवून रेडी होते. पाक बनवायचे आपल्याला. तर त्याच वाटीच्या प्रमाणाने मी जे ते 2 वाटी साखर घालून घेतली आणि 1.5 वाटी आपल्याला पाणी घालून घ्यायचे. तर आता आपला पाक जो आहे तो एक साईड आपल्याला शिजत ठेवायचा आहे आणि त्यामध्ये ना तुमच्याकडे असेल तर तुम्ही केशर घालायचे, नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. घातलं तर छानच लागेल मालपुवा, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर 7-8 मी केशराच्या जे काड्या असतात ना त्या घातलेल्या आहे आणि 2-3 वेलची कुटून यात घातलेले आहे. तर छान असा फ्लेवर येतो आपल्या आपण जो पाक बनवणार आहे ना त्याला, तर त्याकरता घालायचे, नसेल तर ऑप्शनल आहे, आपण नाही घातलं तरी चालेल, फक्त पाक बनवून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे ना एक तारी पाक बनवायचा आहे, म्हणजे अगदी एक घट्टही असा पाक बनवायचा नाही आहे. तर एक तार अशी यायला लागली की लगेचच पाक जो तो आपल्याला शिजवणं बंद करायचे. आणि ते तिन्ही सांजाची वेळ होती, त्यामुळे मी इकडे दिवा लावलेला आहे तिन्ही सांजेच्या वेळेला. आणि इकडे माझी तिन्ही सांजेची जी दिवाबत्ती होती ना तीसुद्धा झालेली आहे. तर आता मी पाक जो आहे तो दुसऱ्या साईडला ठेवून घेणार आहे आणि जे ते कढईमध्ये कमी गॅसवर तेल तापत ठेवणार आहे. तुम्ही मालपुवा जे ते तेलातसुद्धा बनवू शकता आणि तुपातसुद्धा बनवू शकता, साजूक तुपामध्ये पण मी तेलात बनवणार आहे. तर मैत्रिणींनो, माझी जी पुढची क्लिप आहे ना मालपुवा तळण्याची, ती माझ्याकडनं मिसप्लेस झालेली आहे, तर त्यामुळे मी ती तुम्हाला इथे दाखवू शकलेली नाही. तर इथे मी तुम्ही बघितलं असेल की नैवेद्य दाखवलेला आहे. तर फक्त आपल्याला 10 मिनटं जे मालपुवाचं पीठ आहे ना ते रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि आपली पाक जो तो बनवून रेडी झालेलाच आहे.
फक्त तेल गरम करून घ्यायचे. तेलामध्ये आपल्याला तेल जे ते लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला गरम करून घ्यायचे आणि पूर्ण कमी गॅसवर आपल्याला म्हणजे कमी फ्लेमवर आपल्याला छान असे मालपोहा चं पीठ जे ते तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि मस्त असे मालपोहे बनवून घ्यायचे. ते छान असे कमी गॅसवर तळून घ्यायचे दोन्ही साईडनी आणि ते लगेचच तेलातनं काढले की साखरेमध्ये घालून घ्यायचे, साखरेच्या पाकामध्ये. आणि पाकात पण आपल्याला अगदी अगदी एक 2-3 सेकंद ठेवायचे आणि त्यातनं काढून ताटामध्ये छान असे ते ठेवून द्यायचे आणि बस आपले मस्त असे टेस्टी मालपोहे बनून रेडी होता. तर ते झालं. त्यानंतर मी माझी रात्रीची सेवा वगैरे केली, आरतीला जाऊन आले आणि त्यानंतर मिस्टर ते आज दिवसभर आलेले नव्हते, ऑफिसला होते ते आणि त्यानंतर बाकीचेही त्यांचे खूप सारे कामं होते. तर आम्ही इथे 10 वाजता ना बाहेर पडलो होतो. मला थोडंसं काही सामान आणायचं होतं पूजेचंच, तर ते पूजेचं सामान आणायला गेलो. तर आम्ही जिथे राहतो ना तिथनं जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर डीमार्ट आहे. तर प्रॉपर शिर्डीमध्ये आम्ही गेलो होतो. तर डीमार्टमध्ये काही खरेदी करायची होती ती केली आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलो होतो ते कॉफी घेण्यासाठी. तर मला ना मला किंवा मिस्टरांना मला कधी कधी अशी क्रेविंग होत असते की रात्री 11 वाजता किंवा 12 वाजतासुद्धा कॉफी वगैरे घ्यायची क्रेविंग होते किंवा काही खायचं असेल तर. तर मिस्टरांनी जेवण केलेलं नव्हतं. 10-10:30 आम्हाला वाजले होते तिथे, म्हणजे बाहेर पडता पडता डीमार्टमधनं सुद्धा. तर आम्ही ना इथे प्रॉपर शिर्डीमध्ये आलेलो आहो आणि शिर्डीतनं आम्ही ना हल्दीरामचं जी शॉप आहे ना तिथे आलेलो होतो. तर ही हल्दीरामची एक शाखा आहे. तर इथे आम्ही मला कॉफी घ्यायची होती आणि मिस्टरांना जेवायचं होतं, तर इथे आलेलो आहो. तर हे जे हल्दीरामचं जेवण आहे ना त्यांचं शॉपचं, तर ते खूप मसाल्याचं किंवा तेलकट नसतं आणि छान असं जेवण असतं. तर मिस्टर तिथे आले होते जेवणासाठी आणि मला कॉफी घ्यायची होती. तर आम्ही हल्दीरामला आलेलो होतो. तर इथे नेहमीच आम्ही येत असतो, कारण ह्यांचं जेवण आहे ना, ह्या जेवणाने अजिबात ॲसिडिटी होत नाही आणि जेवणही खूप छान असतं. थोडंसं महाग असतं जेवण, पण जेवणाने काही आपल्याला असं त्रास होत नाही, मसालेदार जास्त जेवण नसतं. तर मी इथे कॉफीसोबत जे ते मला जो फरेरो रोसेस चा ब्लॅक फॉरेस्ट चॉकलेट केक जो आहे ना तो घेतलेला आहे आणि मी बॉनबॉन कॉफी घेतलेली होती आणि मिस्टरांनी जे ते त्यांच्यासाठी पूर्ण जेवणाची थाली घेतलेली होती, ज्यामध्ये 2 लच्छा पराठा, डाळ भात, एक मिक्स व्हेजिटेबल, पनीरची भाजी, सॅलेड, लोणचं आणि स्वीटमध्ये त्यांना रसगुल्ला मिळालेला होता आणि पापडाची चटणीचं पॅकेट होतं. तर एवढं सगळं होतं. तर छान असं जेवण, ही जेवण खूप छान असते आणि आपल्याला अजिबात ॲसिडिटी वगैरे होत नाही. आणि यांचं जे मिक्स लोणचं असतं ना ते सुद्धा खूप छान असतं हल्दीरामचं. तर इथे मिस्टरांनी जेवण केलं आणि आम्ही मुलांसाठी पार्सल घेतलं आणि बस जवळजवळ 12-12:30 वाजेपर्यंत आम्ही घरी गेलेलो होतो. तर मुलांसाठी मी फ्रूट केक घेतलेला आहे, सोया सोया नगेट्स घेतलेले आहे आणि मोतीचूरचे लाडू. तर मी ती शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेली होती हल्दीरामच्या शॉपची व्हिजिटची. तर असा होता आपला आजचा ब्लॉग. ब्लॉग जर आवडला असेल तर ब्लॉगला एक लाईक देऊन मोटिवेट.